नाशिक रोड हरिसंस्कृती सोसायटी खर्जुलमळा इथं आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे संवैधानिक अधिकार आणि आजच्या महिला या विषयावर जाहीर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. भारतीय हितरक्षक सभा कृष्णा शिंदेच्या मार्गदर्शनाखाली तसंच हरिसंस्कृती सोसायटी खर्जुलमळा यांच्या विद्यमानं महिला दिन साजरा झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर प्रमिला पवार, अस्मा खान, ॲडव्होकेट प्रियांका शिंदे यांनी उपस्थित महिलांना चलो घडामोडींवर, जीवनातील दैनंदिन परिवारात येणाऱ्या अडचणींवर कसा सामना करावा यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं. यात हरिसंस्कृतीमधील असंख्य महिलांनी कविता आणि गीतगायन करून मनोरंजन केलं. माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांनी सुद्धा महिला दिनानिमित्त महिलांना शुभेच्छा दिल्या.
आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त हरिसंस्कृती खर्जुलमळा या ठिकाणी महिला दिनानिमित्त एक छान असा कार्यक्रम ठेवला होता आणि अतिशय महिलांनी खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व महिलांचे धन्यवाद व्यक्त करते व सर्व महिलांना मी जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमिला पवार, मानसोपचार तज्ञ. आज जागतिक महिला दिन आणि भारतीय हितरक्षक सभा भारत आणि यांनी आयोजित केलेलं आणि हरिसंस्कृती सोसायटी यांच्या सहयोग सहयोगाने या ठिकाणी आज महिला दिन साजरा करण्यात आला. अतिशय उत्साहात सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. या ठिकाणी मी महिलांचे मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं आणि महिलांना मानसिक आरोग्य व्यवस्थित ठेवणं का गरजेचं आहे, ते कसं बिघडतं, या सगळ्या याच्यावर सखोल मार्गदर्शन केलं. यासाठी मला कृष्णा शिंदे सरांनी या ठिकाणी इन्व्हाइट केलं होतं. या ठिकाणी माझ्या माजी नगरसेविका या सगळ्या उपस्थित होत्या आणि त्याच्यानंतर इथे महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अतिशय सुंदर पद्धतीने आगळा वेगळा असा काहीतरी नवीन घेण्याच्या उमेदीने इथे हा महिला दिन साजरा करण्यात आला.
मी सुलक्षणा जोशी. आजचा कार्यक्रम खूपच छान झाला आणि विशेष म्हणजे आहे खूप आनंद आणि दरवर्षी सुद्धा ह्या तरुण मुली सहभाग घेतात आणि त्यानिमित्ताने आमच्यासारख्यांना यायला मिळते, म्हणून मी खूप आभारी आहे.
सर्वांना जय भीम. माझं नाव कविता निरू कविता बोर्डे. मी हरिसंस्कृती खर्जुलमळा येथे राहते आणि आठ मार्च हा महिला जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आम्ही हरिसंस्कृतीमध्ये घेतला आहे. त्यात आम्हाला डॉक्टर डॉक्टर वकील आणि टीचर ह्या महिला आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बाहेरून आम्ही बोलवलेल्या होत्या आणि त्यात आमच्या हरिसंस्कृतीतल्या सर्व महिलांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे मी सर्व महिलांचं खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांचा धन्यवाद पण मानते आणि जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कविता अरुण बोर्डे तर आभार प्रदर्शन श्वेता माहेश्वरी यांनी केलं. याप्रसंगी प्रज्ञा अंकुश, रीता दानी, कल्पना गायकवाड, माधुरी केदार, वंदना निर्भवने, सुलोचना जोशी, अनिता झाडे, उषा बुकाने, रचना कासार, मीना बैरागी, माया हुळुळे, पौर्णिमा वराडे, शीतल मोरे, दीक्षा पाटील, कल्पना डुकरे, मनीषा ठोके, माया भालेराव, रेणू पाठक, रुबीना सय्यद, उषा पाटील, आशिष गायकवाड, तुषार दोंदे, शुभांगी श्वेता आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमात महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.